कराडच्या युनिक उड्डाणपुलावर जाण्यासाठी तयारी सुरू, भराव पुलाच्या कामाला वेग. पावसाळ्याआधी पूर्ण करणार कराडचा युनिक उड्डाणपूल. शहात्तर भाग पूर्ण, एक हजार चौसष्ट सेगमेंट बसवले. कराड येथे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा व महाराष्ट्रातील एकमेव युनिक उड्डाणपूल तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सध्या या उड्डाणपुलाचे शहात्तर भाग पूर्ण झाले असून केवळ सोळा भाग उरले आहेत. उड्डाणपुलाच्या अंतिम टप्प्यात उड्डाणपुलावर जाण्यासाठी आवश्यक असणाऱ्या भराव पुलाचे काम नांदलापूर बाजूकडून सुरू करण्यात आले असून ते वेगात सुरू आहे. डी पी जैन व अदानी कंपनीचे अधिकारी व कर्मचारी या उड्डाणपुलाचे काम करण्यासाठी रात्रंदिवस झटत असताना पाहायला मिळत आहेत. सध्या या उड्डाणपुलावर एक हजार चौसष्ट सेगमेंट बसवण्याचे काम पूर्णत्वास गेले असून उर्वरित सेगमेंट बसवण्याचे काम गतीने सुरू आहे. प्रोजेक्ट हेड सत्येंद्र वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली डी पी जैन कंपनीचे कर्मचारी अधिकारी तसेच अदानी कंपनीचे कर्मचारी अधिकारी उड्डाणपुलाचे काम करत आहेत. या उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने वाहतूक पर्यायी मार्गाने सुरू आहे. दरम्यान उड्डाणपुलाखाली असणाऱ्या आठ पदरी सर्व्हिस रस्त्याचे कामही वेगाने सुरू आहे. सध्या उड्डाणपुलाखालून वाहतूक सुरू असून सर्व्हिस रस्त्याची दुरुस्ती करण्याचे कामही वेगात सुरू आहे. पावसाळ्याआधी या उड्डाणपुलाचे काम पूर्ण करण्याचा मानस डी पी जैन कंपनी व अदानी कंपनीचे अधिकारी यांनी बोलून दाखवला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.